व्यासपीठावर बसलेले आमच्या भगिनी दीपाताई अग्रवाल मॅडम, सुरेखाताई, वर्षा मॅडम, विश्वस्त आमचे विनायक शिंदे साहेब, ते आपल्यामध्ये बसले, दुसरे विश्वस्त झुंबरसिंग पाटील, जिल्हाध्यक्ष धनाजी सर आणि राजपाल सर आणि तुम्ही समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनी. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची स्थापना आपली ही रायगड जिल्ह्यात जरी झाली असेल आणि अनेक मान्यवरांनी सांगितलं की खरोखर तिचं जे पाळंमुळ आहे दिल्ली ते काश्मीर पर्यंत पोहोचलेलं आहे, तिथे पदाधिकारी सुद्धा नियुक्त झालेले आहेत. हे मित्रांनो, हे छोटंसं जे रोपटं आहे त्यांनी फार मोठा आकार घेतला आहे, याचा तुम्हाला अंदाज नसेल कदाचित. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये मी ज्यावेळेस अनेक ठिकाणी जात असतो, अनेक ठिकाणी पुरोगामी पत्रकार संघाला फार बहुमान असा मिळालेला आहे आणि याचा सर्व श्रेय खरंच झुंबर पाटील म्हटले की ह्या रायगडच्या तुमच्यामुळे, म्हणजे ज्यावेळेस ही सुरुवात झाली तुम्ही सर्व माझ्यासोबत होतात आणि मग ही आपण सुरुवात केली. सुरुवात तर झाली आपण सगळे, परंतु मला एक गोष्टची खंत असं वारंवार जाणवते की अनेक असे प्रश्न आहेत ते मला पडत असतात. ह्या संघटनेमध्ये काम तुम्हाला करायचं आहे, परंतु पहिलं काम तुम्हाला स्वतःसाठी करायचं आहे. स्वतःसाठी स्वतःसाठी म्हणजे तुम्ही घर, परिवार, प्रपंच हे तर सगळं चालू आहे, परंतु त्याच्या पलीकडचं पण एक जग आहे की समाजासाठी आपल्याला प्रत्येकाला वाटतं समाजासाठी करायचं, परंतु स्वतःसाठी म्हणजे आपल्याला स्वतःसाठी पहिले संघर्ष करायचा आहे. खूप परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये बिकट चालली आहे. कधी तुमचा मुलगा बाहेर जाऊन कुठे काय होईल, आणि आपला सगळ्यात मोठा जो विश्वास होता न्याय व्यवस्थेवर विश्वास होता, परंतु आता न्याय व्यवस्था सुद्धा असं करते. दोन पुण्याची घटना तुम्हाला माहिती असेल की दोन जीव गेले आणि कोर्टाने त्याला जामीन काय दिलं तर फक्त तुम्ही त्या विषयावर तीनशे पानाचा निबंध लिहा म्हणून जामीन झाली. ही किती वाईट, म्हणजे महाराष्ट्रावर त्या घटनेला तर ट्रोल केलं जात आहे. अशाच गोष्टी घडू नये म्हणून स्वतःसाठी पहिले संघर्ष करायचा, आपल्याला प्रत्येकाला संघर्ष करायचा आहे. आणि मला नुसतं तुम्हाला पाचशे रुपयाचं ओळखपत्र देऊन नुसतं बाबासाहेब म्हणायचे शिका, संघटित व्हा, शिकलो, संघटित झालो, परंतु पुढे कसं जायचं याची कुठेतरी विस्तृत घडी अजून बसली नाही, किंवा आपल्याला संघटनेत काय करायचं हेच तुम्हाला नक्की कळालं नाही का काय, मला असं वाटतं.
तर पत्रकारांसाठी जर आपण भांडत असतो, पत्रकारांच्या सोबत पत्रकारांचे अनेक प्रश्न आपण सोडवलो, अनेक प्रश्न शासन दरबारी आपण लावून धरलेले आहेत. अनेक म्हणजे त्यामध्ये पेन्शन असो, आधी सिक्युरिटी कार्ड असो, अनेक आहेत, त्याबद्दल आता मी जास्त बोलत नाही. परंतु आपल्या बरोबर आपल्या पुरोगामी पत्रकार संघावर ज्या लोकांचा विश्वास आहे अशी लोक, मग त्यामध्ये अन्याय अत्याचार समिती असतो की अनेक अशा समिती आहेत, त्या समितीचं काम काय आहे की तुम्ही ज्या भागामध्ये राहता तिथे जो काही अन्याय होत असेल त्याच्यावर वाचा फोडली पाहिजे, आणि परंतु जी व्यक्ती ज्या व्यक्तीवर अन्याय होत असेल ती पुढे असली पाहिजे, त्याच्यासोबत आपण असलं पाहिजे. तर हे अन्याय अत्याचार निवारण समितीचं नाही, त्याचबरोबर आपल्याला गाव विकास समिती, आपल्याला गाव विकास समितीवर प्रामुख्याने खूप लक्ष वेधित करायचं आहे. गाव विकास समिती म्हणजे गाव तिथे पुरोगामी, गाव विकास समितीचे काय धोरण असेल, माझ्या डोळ्यापुढे पुढे विजन दिसत आहे. मित्रांनो, त्या समितीचं काम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक फार पाठीमागे जर विचार केला तर खूप अगोदर आपल्यावर काही वर्ष मोगलांनी राज्य केलं, त्याच्यानंतर दोनशे वर्ष तुमच्यावर, माझ्यावर, आपल्यावर इंग्रजांनी राज्य केलं, आणि आता काय परिस्थिती आहे, पुढारी आपल्यावर राज्य करतात. अरे तुम्ही या देशाचे मालक आहात हे विसरलो का काय आपण? ह्या देशाचे मालक आहोत, मग आपण सगळ्या गोष्टी ठरवल्या पाहिजे की नाही? कोण ठरवतं? ज्या लोकांना निवडून देतो, जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांना आपण निवडून देतो, ते कशाच्या जीवावर देतो आपण? हजार पाचशे रुपयावर आपण विकले जातो. ही फार शोकांतिकेची गोष्ट आहे. परंतु परंतु आपल्याला तुम्ही आता जर लोकशाही मजबूत करायची असेल किंवा आता आपली जर दोन हजार चोवीस ची निवडणूक झाली, याच्यामध्ये किती मतदान झाले, किती टक्के मतदान झाले, काही ठिकाणी चाळीस, पंचेचाळीस, पंचावन्न, कारण लोकांना ह्यांचा कंटाळा आलाय, कारण यांच्यात निष्ठा नाही राहिली, यांचा कुठेतरी विचारधारा राहिली नाही. तर पुढे जाऊन आपल्याला या व्यवस्थेमध्ये उतरावंच लागेल. मला तुमच्यातून सरपंच ते आमदार ते खासदार हा प्रवास सुरू करायचा आहे. मित्रांनो, अशक्य काहीच नाहीये. तुम्ही जर विचार केला तर एकोणावीसशे बत्तीस, I think मी चुकत नसेल तर एकोणीसशे बत्तीस मध्ये आर एस एस ची स्थापना झाली. आर एस एस एकमेव अशी संघटना आहे ती आजपर्यंत कुठेही रजिस्ट्रेशन नाही, परंतु त्या संघटनेचं विजन होतं की एक दिवस आपल्या भारत व्यवस्थेचं जे भारत व्यवस्था किंवा भारत चालवायचं कसा किंवा देशाचा पंतप्रधान किंवा राज्याचा मुख्यमंत्री आपण ठरवू, असं त्यांनी त्यावेळेस ठरवलं आणि दोन हजार चौदाला त्यांचं स्वप्न साकार झालं. आर एस एस ने किती म्हणजे एक विचारधारा आहे त्यांची, त्या विचारधारेवर मी त्या विचारधारेला समर्थन करत नाही, परंतु त्यांनी ठरवलं तरच होऊ झालं. त्याच्यानंतर आपण जर आपला महाराष्ट्र एकोणीसशे साठ मध्ये आपल्या महाराष्ट्राची स्थापना झाली, त्याच्यानंतर मग शिवसेना नावाचं त्यांनी एक पक्ष इथे झाला आणि त्या पक्षामध्ये असे निष्ठावंत लोक होती, बाळासाहेबांना जीवाला जीव देणारी होती. सवंगडे असे होते की बाळासाहेबांच्या अगोदर ते स्वतःवर वार घ्यायचे आणि अनेक असे त्यांनी, हे मी का सांगतोय तुम्हाला मित्रांनो, कारण सुरुवात अशीच होते आणि असेच निष्ठावंत सैनिक जर ह्या पुरोगामी पत्रकार संघाला लाभले तर तुमच्यापैकी नक्कीच सरपंच ते खासदार हा प्रवास नक्कीच करणार आणि ती माझी अपेक्षा आहे, मी ती पूर्ण करणार. त्यामध्ये मग हे सगळं फिरून आपल्याला कुठे यायचंय तर गाव तिथे पुरोगामी जे आपला जो संकल्प आहे म्हणजे आपली गाव विकास समिती आहे ती जर मजबूत झाले, त्या गावागावामध्ये जर आपल्या पुरोगामी पत्रकार संघाच्या शाखा झाल्या, ज्याप्रमाणे मनसेच्या, शिवसेनेच्या काही इतर शाखा होतात, त्याच पद्धतीने गावोगावी जर आपल्या संघाच्या शाखा झाल्या, तिथे शाखा प्रमुख, गाव प्रमुख असे जर आपण निवडले, तुम्ही सर्वजण ह्या यामध्ये कुठलेही वेळोदावे विसरता, कुठला मान सन्मान ह्या सगळ्या गोष्टीला बाजूला ठेवून जर तुम्ही एकोप्याने जर या कार्याला हात लावा केला तर नक्कीच तुमच्यातला कोणीतरी आमदार असेल, नक्कीच तुमच्यातला कोणीतरी खासदार असेल, ही मी आज तुम्हाला ग्वाही ग्वाही देतो. परंतु तुम्ही जी छोट्याशा गोष्टीवर जर अटकून राहिलात, फक्त छोट्याशा गोष्टीवरून जर राहिलात तर पुढे जाणार नाही. पुढे जायचं असेल तर मागच्या काही गोष्टी सोडून आपल्याला पुढे जावं लागतं. तर अनेक अशा गोष्टी आहेत. मला तुम्हाला आर्थिकरित्या सुद्धा सक्षम करायचं आहे, मग ते कसे करू शकतो? आता ह्या वर्षाताई आहे, यांच्याकडे काही प्रोजेक्ट आहेत किंवा आपल्यापैकी अनेक लोकांकडे काहीतरी प्रोजेक्ट आहे, ते प्रोजेक्ट जर आपण राबवले, आपले जे कोणी यामध्ये जे बेरोजगार असतील किंवा ज्यांना काम नसेल अशा हाताला आपण काम सुद्धा या पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीने देऊ शकतो आणि तुम्हाला स्वाभिमानाने तुमचा पाठीचा कणा ताट ठेवण्याचं काम पुरोगामी पत्रकार संघ करणार आहे. तर त्याच्यासाठी मला तुमची साथ लागणार आहे मित्रांनो. नुसतंच आपल्याला अनेक यापुढे मी असं ठरवलंय की या होणाऱ्या ज्या आपल्या या मीटिंग असतील त्याच्यामध्ये हार तुरे सन्मान सत्कार हे बंद करायचे आहेत आपल्याला. फक्त आणि फक्त चर्चा झाली पाहिजे, त्या चर्चेतून काहीतरी निघलं पाहिजे. म्हणजे आजच्या मीटिंग मध्ये ठाणा रायगड याच्या मीटिंग मधून काहीतरी आउटपुट म्हणजे तुमच्यात काहीतरी अवेअरनेस जागा झाला पाहिजे, मला काय म्हणायचं हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तुम्ही ते ठरवलं पाहिजे मनापासून. कुठे इच्छा असली, आवड असली तर सवड असते, आवड नसली तर कुठल्याच कामाला सवड होत नाही किंवा कुठल्याच संघटनेमध्ये काम करू शकत नाही, मग तो कुठे असतो.
आणि राहिला विषय जे आपला प्रवास सुरू असताना जी लोक आपल्या बरोबर होते ते आपल्याला सोडून जाण्याचं कारण म्हणजे आपण कुणालाच काढलं नाही आजपर्यंत. त्यांची एक महत्वाकांक्षा होती, त्यांना एक कुठेतरी वेगळं वाटत होतं, परंतु आज जेही लोक आपल्या बरोबर नाही आहेत त्यांचाही त्यांनाही कधीतरी वाटतं की मी पुरोगामी पत्रकार संघ सोडून फार चुकी केली. आजही मला वाया वाया अनेक पदाधिकाऱ्यांचे फोन येतात, परंतु तुमची काय महत्वाकांक्षा होती, तुमची काय इच्छा होती ती पूर्ण झाली नाही म्हणून तुम्ही पुरोगामी पत्रकार संघटना सोडली आणि पुन्हा आता तुम्ही त्या संघटनेत सक्रिय होणार, परंतु पुन्हा तुमची इच्छा किंवा तुमचं मनासारखं झालं नाही, तुम्ही पुन्हा संघटना सोडणार. असं सोड भान घर करणाऱ्या लोकांना पुरोगामी पत्रकार संघामध्ये थारा नाही, जागा नाही. जो निष्ठावंत कार्यकर्ता असेल, ज्याला निष्ठा असेल, आणि अनेक तुम्ही भाषणामध्ये एकनाथ शिंदे असतील किंवा अनेक असे नेते असतील, त्यांनी सांगितलं की आमच्या घरावर आम्ही तुळशीपत्र ठेवली आणि त्यांच्या घरावर तुळशीपत्र ठेवली, जेल भोगले, तेव्हा ते आज मोठ्या खुर्चीवर किंवा या गोष्टीवर ओ आहे. हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तर मग मी हे तुम्हाला स्वप्न दाखवत नाही की हे सत्यात उतरवण्याचं काम मी नक्कीच करेल, परंतु मला फक्त तुमची साथ पाहिजे. मग आपण त्याची ग्रामपंचायत पासून सुरुवात करा करू आणि फक्त तुमची सगळ्यांची पूर्ण महाराष्ट्राच्या सोबत आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं व्यूहरचना झालेली आहे, परंतु मला ह्या रायगड आणि ठाण्यामध्ये आपलं उगम स्थान आहे, त्याच्यामुळे रायगड, ठाणा, कोकण हे आपल्याला देश हा मुंबई हा मजबूत करायचा आहे. त्याच्यासाठी मला संघाला तुमची साथ साथची गरज आहे. तुमच्या आपसमध्ये जे काही असतील मतभेद असतील ते एकत्र बसून तुम्ही सोडवा, परंतु संघटना ही कुठलीच वाईट नसते, संघटना ही कुणालाच हे करत नसते. वाईट असतो तो आपल्या संघटनाचा कोणीतरी कार्यकर्ता किंवा त्याच्या इच्छा, त्याच्या आकांक्षा त्या पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, मला वाटतं वेळ आता झालेला आहे, मी जास्त बोलत नाही, एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.